जळगाव जिल्हाधिकारी तसेच भडगाव तालुक्यातील तहसीलदार शीतल सोलाट यांना भडगाव तालुक्यातील खेडगाव येथील समाजसेवक विजय सोनवणे यांनी पावसाळ्यात व अवकाळी पावसामुळे गावाजवळील नदीत पूर परिस्थिती येते, यामुळे गावामध्ये नागरिकांची होत असलेली गैरसोय व पूर परिस्थिती निर्माण होत असल्याने कोणतीही जीवितहानी व वित्तहानी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ शकते, ती होऊ नये म्हणून या नदीवर उंच व रुंद पुलाच्या भरावासह बांधकाम करण्याची मागणी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संदेशद्वारे तसेच लेखी निवेदनाद्वारे कळवली होती. त्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पीडब्ल्यू डी विभागाचे विभाग प्रमुख गणेश पाटील, शाखा अभियंता व त्यांचे प्रतिनिधी यांनी वरिष्ठांच्या सूचनेनुसार गावात दुपारी तीन वाजेच्या सुमारास येऊन नदीची प्रत्यक्ष पाहणी केली. मात्र पाहणी दरम्यान पीडब्ल्यू डी विभागाचे अभियंता यांच्यामार्फत सांगण्यात आले की सदरचं काम हे जिल्हा परिषद अंतर्गत जरी असले तरी आम्ही ते मार्गी लावू, परंतु आम्हाला तसे जिल्हा परिषदेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने ना हरकत प्रमाणपत्र देणे गरजेचे आहे. या सर्व प्रकारची कारवाई झाल्यास निश्चितच या गावाला पुलाची व नदी साफ सफाई स्वच्छता मोहीम समस्या मार्गी लागणार आहे. शासनाने याकडे लक्ष केंद्रित करावे असे देखील या ठिकाणी जमलेल्या ग्रामस्थांनी मागणी केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.